सेजल धरपडे, खाशाबा जाधव कुस्ती संकुल विरुद्ध ऋतुजा गाढवे, दामले कुस्ती संकुल.
मोठे निवार. वाचायला तुला.
यानंतर पैलवान अक्षरा परदेशी, मुकुंद व्यायामशाळा विरुद्ध जनाबाई गिरी, खाशाबा जाधव कुस्ती संकुल. चला.
दुसरी, चौथी, तिसरी.
अक्षरा परदेशी, मुकुंद व्यायामशाळा विरुद्ध जनाबाई गिरी. यानंतर कुस्ती होणार आहे आपली.
निळा, ब्लू, ब्लू, ब्लू.
कस कस चढव.
सामाजिक कार्यकर्ते हेमंतजी बारगोल, आपण या ठिकाणी उपस्थित झाला, आपलं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत. विद्यार्थी कुस्ती परिषद सर्व संचालक मंडळ अध्यक्ष सर्वांच्या वतीने आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
सेजल धरपडे राष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या खाशाबा जाधव कुस्ती स्पर्धेत ती मेडल विनर आहे. सेजल धरपडे लाल कॉस्ट्यूम ऋतुजा गाढवे, दामले कुस्ती संकुल, शालेय राज्यस्तरीय पदक विजेता आहे. राजीव सरांकडे ती महाराष्ट्र मंडळात दामले कुस्ती संकुलात ती सराव करते. अशी ऋतुजा गाढवे विरुद्ध सेजल धरपडे. एक स्टेट चॅम्पियन आहे आणि एक नॅशनल चॅम्पियन आहे. प्रेक्षकांना विनंती, त्यांना टाळ्या वाजवून आपण प्रोत्साहन करायचं आहे. दोघी, एक स्टेट चॅम्पियन आहे आणि एक नॅशनल चॅम्पियन आहे. सेजल धरपडे ही तुषार गोळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करते.